नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरीला लावण्याचं सर्व सत्य समजलेलं असतं. मग म्हणूनच ईश्वरी लावण्याला म्हणत असते, सांगू का मी अर्णव सरांना सगळं? आणि तसंही तुमची ती पॅम जर एका मिनिटात जर सर बिजलीसारखे कडाळले ना तर ती सगळं सांगून मोकळं होईल. आता त्याच्यानंतर लावण्या चिडते आणि लगेच इकडे ईश्वरीला म्हणते, धमकी देतीयस आणि ते सुद्धा मला. ईश्वरी म्हणते की धमकी नाही देते, तुम्ही किती मोठा गुन्हा केलाय ना याचा फक्त तुम्हाला मी अंदाज देतेय. ते सरांच्या आईचं मशीन होतं. सर किती चिडतील, किती रागावतील या गोष्टीचा फक्त एकदा विचार करून बघा. लावण्या मात्र याचा विचार करता खूप घाबरून गेलेली असते. मग ईश्वरी आता लगेच म्हणते, घाबरलात ना? मी हे असं काहीही करणार नाहीये. मी अर्णव सरांना जाऊन काहीही सांगणार नाहीये. कारण तुम्ही जरी तुमची लेवल सोडली असली ना तरीसुद्धा मी माझी लेवल नाही सोडू शकत. ईश्वरी लावण्याला खूप सुनावते आणि ईश्वरीच्या बोलण्याने लावण्या खूप चिडत असते. आता लावण्यानेच माती खाल्ली आहे म्हटल्यानंतर तिला पुढे काय बोलावं काहीही समजत नसतं. ईश्वरी म्हणू लागते, आईची वस्तू आहे ती आणि त्याच्या बाबतीत अर्णव सर किती हळवे आहेत ना हे माहिती आहे मला. कुठल्याही आईची आठवण आणि कुठल्याही आईची एखादी वस्तू ही स्पर्धेच्या सुद्धा पलीकडे असते हे कदाचित तुम्हाला काही कळणारच नाही. त्याच्यानंतर ईश्वरी लावण्याचा हात घेते आणि तिचं एक बोट दुमटवत म्हणते की तुमच्या एका गलतीसाठी एक बोट दुमटलं. आता बघा, तुमच्या जेव्हा दोन्ही हाताची बोटं दुमटतील ना तेव्हा तुमच्या पापाचा घडा भरलाच म्हणून समजा. त्या दिवशी मी एकही मिनिट न थांबता सगळं जाऊन अर्णव सरांना सांगेल. त्याच्यामुळे आता लक्षात ठेवा, नवीन काही करू नका. त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, बरे ठीक आहे सोडा, देताय ना त्या मॅगझिन टीमचा नंबर? अर्णव सरांनीच सांगितलंय आत्ता तुमच्या समोर, द्या लवकर, नाहीतर आत्ताच दुसरा बोटसुद्धा दुमडायची वेळ यायची. त्याच्यानंतर लावण्या म्हणते की बरं ठीक आहे, शांत हो, पाठवलाय तुला नंबर. इकडे आता ईश्वरी खूप बोलते आणि इथे लावण्याची चुकी असते, त्याच्यामुळे शांतपणे ती सगळं ऐकून घेते. आता लावण्या रागातच लगेच तिकडनं निघून जाते. ईश्वरी मात्र फक्त शांतपणे पाहत असते. त्याच्यानंतर मामा आणि वल्लरी दोघेही घरीच असतात. मामाला कॉल येतो की सात्विकाताईचं ते जुनं मशीन आहे ते सुरू झालं. मामा म्हणत असतात मला बघायचं होतं पण मात्र जाऊ दे, जे झालं ना ते ग्रेटच झालं, तुम्ही करा एन्जॉय. तेवढ्यात मागणं आता वल्लरीसुद्धा आलेली असते आणि तीसुद्धा मामाचं सगळं बोलणं ऐकते. मामा वल्लरीला सांगू लागतात पण वल्लरी म्हणते बास, काय सांगायचं होतं ना कळलं मला, उगाच ना तुमची तीच तीच कौतुकं नका सांगू. मामा आता म्हणतात पण मी तुला काहीच सांगणार नव्हतो, कारण तू कधी दुसऱ्याच्या आनंदाची पर्वा केली आहेस का? पण मला अर्णव आणि अंजलीच्या आनंदामध्ये आनंद आहे. त्यांच्या आईचं ते जुनं मशीन पुन्हा सुरू झालं आणि कोणी केलं माहिती का? ते सुद्धा ईश्वरीने. मामा आता पुढे बोलणार तेवढ्यात लगेच इकडे आता वल्लरी म्हणते की हो, राहू द्या तुमच्या त्या ईश्वरीचं कौतुक तुमच्याच जवळ. तुमच्या अख्ख्या फॅमिलीने ईश्वरी फॅन क्लब तयार केलाय ना म्हणजे ती ग्रेटच आहे. आता इकडे वल्लरी म्हणते एक काम करूयात, तिला ना आपण छान पालखीत बसूयात, नाहीतर ना असं मखरात बसूयात आणि मग ना तिची पूजा करा. एवढी वर्ष मी तुमच्या घरात आहे, पण मात्र माझ्यासाठी कौतुकाचा शब्द नाही निघाला कोणाच्या तोंडून. मामा वल्लरीला बरोबर टोमणं मारत म्हणतात की लोकांनी आपलं कौतुक करावं असं जर आपल्याला वाटत असेल ना तर ना त्याच लोकांच्या मनामध्ये जागा बनवावी लागते. उगाचच मला मान द्या असा जप करून काहीही होत नाही. आता तर वल्लरीची फुल बोलतीच बंद होते. मामा आता सांगू लागतात की कसं आहे वल्लरी माहिती का, तुला एवढ्या वर्षात जी गोष्ट जमली नाही ती ईश्वरीने अगदी एका दिवसात करून दाखवली. वल्लरी आता म्हणते करणारच ती, कारण की तिला गोड गोड बोलून या घरामध्ये घुसायचंय. ते इंदोरी पोहे आणि पुरणपोळ्या करण्याचं जे गोड गोड बोलून कारण देते ना, तेच कारण आहे तिच्यासाठी आणि तेच गोड बोलून ती घरात शिरतीये. पण मात्र ही गोष्ट कोणाच्याही लक्षात येत नाहीये. तिला या घरात यायचंय. या घरच्या सगळ्या संपत्तीवर फक्त माझा आणि माझ्या आकाशचाच हक्क आहे, कळलं ना? मामा आता म्हणतात तू ज्याच्यावरती हक्क सांगतीयस ना, जे तुझं आणि तुझ्या मुलाचं काहीच नाहीये वल्लरी. हे सगळं जे आहे ना ते अर्णवचं आहे. अर्णवनी खूप मेहनतीने त्याचा बिझनेस उभारलाय आणि मला खात्री आहे की आपला आकाशसुद्धा तसंच करेल. तर मग मामी म्हणते की हो करेलच तो, माझा आकाश त्याच्या स्वबळावरती काहीतरी करेलच. पण मात्र तुमच्या अर्णव आणि अंजलीसाठी मी माझं दुसरं मूल होऊ दिलं नाही ना, या त्यागाची परतफेड तर त्यांना करावीच लागेल. मामा आता म्हणतात त्याला त्याग नाही म्हणत, पण मात्र वल्लरी आता मामाला लगेच ओरडत शांत करते. वल्लरी म्हणू लागते मी पुन्हा एकदा सांगतेय, माझ्या मार्गामध्ये आडवं नाही यायचं, कारण मी काय करू शकते ना हे माहितीच आहे तुम्हाला, त्याच्यामुळे आता असं शांत राहायचं. वल्लरी स्पष्टपणे मामाला सांगते की शांत राहायचं आणि मामासुद्धा वल्लरीच्या या शब्दापुढे एकही शब्द बोलत नाही आणि लगेच तिकडनं निघून जातात. वल्लरी आता स्वतःशी विचार करत म्हणते की त्या ईश्वरीला तर मी या घरामध्ये येऊच देणार नाही. आता तिचा नेमकं काय बंदोबस्त करायचा ना हे मी बघतेच. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव त्याच्या केबिनमध्ये बसलेला असतो आणि तिथेच बाजूला त्याच्या आईचं मशीनसुद्धा ठेवलेलं असतं. अर्णव आता शांतपणे त्याच्या आईच्या त्या मशीनकडे पाहत असतो. तेवढ्यात तिथे आता आकाश येतो. अर्णवने लाईट्स बंद केलेले असतात. आकाश विचारतो की दादा काय झालं, असे लाईट्स ऑफ करून का बसलायस तू? अर्णव मात्र मशीनकडे पाहत शांतच असतो. तर मग आकाशला समजतं की नेमकं अर्णव शांत का झालाय. आकाश आता स्वतःशीच म्हणतो दादाची ही सेन्सिटिव्ह बाजू ना मी पहिल्यांदाच बघतोय, तो आज सकाळपासूनच खूप इमोशनल झालाय. आकाश म्हणतो दादा आपण निघायचं का, कारण आज पाडवा आहे आणि घरी सगळे वाट बघतात ना जेवायला. अर्णव आता इकडे आकाशला सांगतो की हो माहिती आहे मला, एक काम कर, मला काम आहे थोडंसं, तू हो पुढे. पण मात्र इकडे आकाश म्हणतो की दादा आर you okay, मी थांबतो तुझ्यासोबत. पण अर्णव शांत शांतच असतो आणि तो आकाशला म्हणतो की नाही मी ओके, तू हो पुढे. तर मग आता अर्णवच्या सांगण्याप्रमाणे आकाश लगेच पुढे होतो आणि अर्णव त्याच्या आईच्या मशीनकडे पाहत इमोशनल झालेला असतो आणि शांतपणे विचार करत बसलेला असतो. अर्णव त्याच्यानंतर इकडे मशीनच्या जवळ येतो आणि प्रेमाने मशीनवरनं हात फिरवत असतो. त्याला लगेच ईश्वरीचं बोलणं आठवतं.
की ईश्वरी म्हणाली होती की हे बंद मशीन पूजेला ठेवण्यापेक्षा मी तुमचं न ऐकायचं ठरवलं. कालपासनं थोडी थोडीशी कोशिश केली आणि झालं सुरू तुमच्या आईचं मशीन. मी फार काही नाही केलं, पण मात्र आईचा आशीर्वाद म्हणून सुरू झालं मशीन. हे मशीनचा जेव्हा आवाज ऐकाल ना तेव्हा त्यांनी तुम्हाला मारलेल्या हाका आठवतील. अर्णवला असं ईश्वरीचं सर्वच बोलणं आठवत असतं. ईश्वरीचं बोलणं आठवत असतं की हे मशीन पुन्हा सुरू झालेलं बघून ज्या जिथे कुठे असतील ना त्या पुन्हा खुश होतील. अर्णव त्या गोष्टीचा विचार करतच असतो, पण मात्र तेवढ्यात तिथे ईश्वरी येते आणि ती अर्णवला पाहते. ईश्वरी अर्णवला म्हणते की सर खूप उशीर झालाय, गेला नाहीत तुम्ही अजून घरी? पण याच्यावरती अर्णव तर शांतच असतो. मग त्याच्यानंतर ईश्वरी इकडे अर्णवकडे येते आणि त्याला म्हणते की सर मॅगझिनचा इंटरव्ह्यू ना खूप छान झाला, तुम्ही त्यांना खूप छान उत्तरं दिलीत. त्याच्यानंतर अर्णव आता ईश्वरीला विचारतो की का रिपेअर केलंस तू हे मशीन, काय गरज होती तुला? विचार केला तर काही कारणच नव्हतं. ईश्वरी आता अर्णवला सांगते की प्रत्येक वेळी काहीतरी कारण असेल असं नाहीये ना. खरं तर हे मशीन सुरू व्हावं ना असं आतून वाटलं म्हणूनच मी हे सुरू केलं आणि सगळ्यात पहिल्यांदी म्हणजे हे मशीन तुमच्या आईचं हे कळलं म्हणून केलं. अर्णव आता शांत शांतच असतो. ईश्वरीचं नेमकं कसं कौतुक करावं काहीच त्याला समजत नसतं. अर्णव आता मध्येच ईश्वरीला म्हणतो की मी तुझी सॅलरी वाढवतो. अर्णव म्हणतो की 10,000 रुपये घे, पण मात्र ईश्वरी म्हणते 10,000 कशाला? अहो सर, मी हे सगळं पैशांसाठी नाही केलेलं. आईची आठवण ही एक अशी भावना आहे ना ज्याची किंमत पैशामध्ये नाही करता येत. त्या भावनेचा अपमान येतो. त्याच्यानंतर आता ईश्वरीचं हे शांतपणेचं बोलणं पाहता अर्णव म्हणतो सॉरी, मला तुझा इन्सल्ट करायचा नव्हता. ईश्वरी म्हणत असते सर तुम्ही माझे मनापासून आभार मानले, मला thanks म्हटलं, हे माझ्यासाठी खूप झालं, कारण मी पैशांना कधीच अहमियत नाही देत, पण प्रत्येक गोष्टीची किंमत लावता येते ना याच्यावरती माझा विश्वासच नाहीये. अर्णव ईश्वरीला म्हणतो ठीक आहे, तुला सॅलरी नको असेल तर काही नको घेऊ. पण आता इकडे ईश्वरी बोलते की सर अहो मला खरंच काहीही नकोय. बरं सर मला एक सांगा, तुमच्या आईचं हे जुनं मशीन कितीला आहे? ही अशी गोष्ट जर तुम्हाला कोणी विचारलं तर काय सांगाल? इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला? प्राइसलेस. या गोष्टीचं मोल कधीच करता येत नाही. हे असंच उत्तर द्याल ना तुम्ही? सर मग हे सुरू करण्यासाठी मी केलेल्या माझ्या मदतीची सुद्धा किंमत नका लावू सर. प्रत्येक गोष्टीची परतफेड ही नाही करता येत. त्याच्यानंतर अर्णवला सुद्धा ईश्वरीचं हे सगळं बोलणं पटतं. अर्णव एका नजरेने ईश्वरीकडे पाहतो आणि शांतपणे ईश्वरीला म्हणतो की खूप उशीर झालाय, तू जा घरी. त्याच्यानंतर ईश्वरी जायला लागते आणि अर्णव ईश्वरीशी खूप छान बोलत असतो. आता हे पाहता ईश्वरी लगेच अर्णवला हसत म्हणते की सर अहो एका दिवसामध्ये किती धक्के देणार आहात तुम्ही, मला ना दिल का दौरा पडेल, असं तुम्ही माझ्याशी छान वागू शकता ना हे मला वाटलंच नव्हतं. जाते मी, रोज जशी बसने जाते ना तशी जाईल मी. आणि त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवचा निरोप घेते आणि तिकडनं शांतपणे निघून जाते. त्याच्यानंतर अर्णव आता इकडे स्वतःशीच म्हणतो की अर्णव राजेशिर्के, काय प्रॉब्लेम काय रे तुझा? हिने आईचं बंद पडलेलं मशीन रिपेअर केलंय. आता तुझ्या मनातील हिच्याबद्दल असलेला तो ॲटिट्यूड हा ग्रेसपोर्ट का नाही करता येते तुला? नेमकं काय झालंय तुला? त्याच्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी बाहेर येऊन बसते ईश्वरी आता नम्रताला आवाज देऊन म्हणते की अगं ताई पटकिनी चहा दे. तेवढा तिथे आता राकेश येतो आणि तिथे बाजूला बसत ईश्वरीला विचारतो, काय हो ईश्वरीजी, कसा झाला कार्यक्रम? ईश्वरी म्हणते की राकेशजी एकदम भारी, पण राकेशजी तुम्ही नाटकाला नाही गेलात का? राकेश म्हणतो नाही गेलो. म्हणजे तुम्ही सोबत आला असतात तर गेलोही असतो, पण मात्र एकटा कसं जाणार ना. तेवढ्यात आता नम्रता राकेश आणि ईश्वरी यांच्या दोघांसाठी चहा घेऊन येते. त्याच्यानंतर आता राकेश विचारतो, तुमचा घसा बरा आहे का? तर नम्रता सांगते, हो, तुम्ही दिलेल्या गोळ्यांचा असर होतोय हळूहळू. राकेश विचारतो, हो ईश्वरीजी, कार्यक्रम कसा झाला हे सांगितलंच नाही तुम्ही. ईश्वरी सांगू लागते, एकदम बढिया झाला आणि तुम्हाला मी सांगते की अर्णव सरांची आज मी वेगळीच बाजू बघितली. ईश्वरी शांतपणे अर्णवच्या विचारांमध्ये असते आणि राकेश नम्रताला सांगत असते, आज ते जे काही वागले ना ते खूप वेगळं होतं, त्यातून खूप इमोशनल आहेत ही गोष्ट मला आज कळली. आता ईश्वरी अर्णवचे अशा अच्छा पद्धतीने कौतुक करते ते पाहता राकेश तर भयंकरच चिडत असतो. ईश्वरी आता म्हणते की मी आज जो पाहिला ना तो त्यांचा खरा चेहरा होता. असं वाटलं की आतमध्ये काहीतरी लपवण्यासाठी तो माणूस असा गुस्सेवाला चेहरा घेऊन फिरतोय, पण मात्र तो माणूस आतून वाईट नाहीये. सगळ्यांना आपल्यापासून लांब ठेवण्यासाठी तो हा असा वागतो, ते सुद्धा असं तुसडेपणाने. पण मात्र खरंच तसे ते अजिबात नाहीयेत. आज पहिल्यांदाच मला असं वाटलं की हा भडकूचंद असाही वागू शकतो. आपल्या आईला मिस करणारा निरागस मुलगा दिसला मला त्यांच्यात. ईश्वरी अर्णवचं मन भरून कौतुक करत असते आणि ते पाहता इकडे राकेशला खूप जेलस फील होत असतं. आता इकडे राकेश लगेच स्वतःशीच म्हणतो, माझी इंदोरी जिलेबी त्या अर्णवच्या प्रेमात पडली की काय? ईश्वरी आता म्हणते की ताई, माणूस म्हणून मला त्यांची खूप दया आली. म्हणजे मला असं वाटलं की खूप जुनं दुःख त्यांनी मनामध्ये कुठेतरी दाबून ठेवलंय. ईश्वरी नम्रताला म्हणते की ताई, आज पहिली बार मला असं वाटलं की ॲक्सिडेंटचा दोष मी उगाचच त्यांना दिला. इकडे राकेश तर आता भयंकर चिडतो आणि त्याच्या हातामध्ये तो चहाचा कप असतो. राकेश त्या चहाच्या कपवरती त्याचा सगळा राग काढतो आणि तो कप असा जोरात त्याच्या हातावरती दाबतो. ईश्वरी म्हणत असते, मी त्यांच्यावरती खूप चुकीचा आरोप केला, त्यांना किती वाईट वाटलं असेल त्यावर आणि माझ्या आरोपामुळे ते आतून किती दुखावले गेले असतील. नम्रता म्हणते, काय गं, एका दिवसामध्ये एवढा बदल? ईश्वरी इकडे म्हणते, तो आहे खडूसच, पण मात्र तो भडकूचंद आज पहिल्यांदा मला आवडला. आता इकडे राकेश सुद्धा भयंकर चिडतो. तर मग त्याच रागेच्या भरात राकेश तो सगळा राग त्या कपवरती काढतो आणि तो कप असा डायरेक्ट फुटतो. ईश्वरी आणि नम्रता दोघी आश्चर्याने राकेशकडे पाहायला लागतात. राकेश आता म्हणतो, कप कसा काय फुटला अचानक? राकेशच्या हाताला सुद्धा लागलेलं असतं. ईश्वरी ते पाहू लागते, पण मात्र राकेश डायरेक्ट इकडे ईश्वरीला म्हणतो की औषध आहे माझ्याकडे, लावतो मी. आणि राकेश सॉरी बोलून लगेच तिकडनं निघून जातो. या राकेशला नेमकं काय झालंय हे दोघींनाही काहीच समजत नाही. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आजीने ईश्वरीला सोन्याचं कंगन दिलेलं असतं. हे आता वल्लरी पाहते आणि लगेच आजीला म्हणते की तुम्ही हिला माझ्याच वस्तू माझ्या डोळ्यादेखत दिल्यात, वल्लरी सांगते, या गोष्टीवरती फक्त माझा हक्क आहे. त्याच्यानंतर इकडे कालच्या घडलेल्या प्रकरणामुळे इकडे लावण्या खूप चिडलेली असते आणि ती आता पॅमला सांगते, तिला आपण आठवड्याभराची सुट्टी द्यायची आणि त्या 7 दिवसामध्ये तिला कसं ARपासून लांब करता येईल ना ते माझं मी बघेल. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you for watching.